नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी पाहूयात शरद पवार यांच्या भाषणाची. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ अहमदनगरमध्ये जाहीर सभेचं आयोजन केलं होतं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर तुफानी हल्लाबोल केला आहे. पंतप्रधान मोदींनी नजीकच्या काळात केलेल्या भाषणात पवारांना लक्ष्य करत केलेल्या टीकेला उत्तर म्हणून शरद पवारांनी मोदींचा चांगलाच समाचार घेतला. एकीकडे मोदी भाषणात माझं कौतुक करतात, लेकिन पवार साहब आप उधर कैसे असा सवाल उपस्थित करतात. मुळातच मी नेहरू गांधी विचारांचा असल्याचं म्हणत पवार यांनी मोदींच्या टीकेला उत्तर दिलंय. पाहूयात शरद पवारांचं भाषण.
काही कामाच्यासाठी, शेतीच्या कामासाठी इस्रायलला जायचं होतं आणि त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की मी देशाचा शेतीमंत्री होतो, एकट्याने जायच्याऐवजी चार राज्याचे मुख्यमंत्री किंवा शेतीमंत्री यांनाही बरोबर घेऊन जाऊ. आणि म्हणून राजस्थानच्या मुख्यमंत्री, काय त्यांचं नाव, वसुंधरा राजे, त्यांनाही मी बरोबर घेतलं, मोदींनाही बरोबर घेतलं, हुडांनाही बरोबर घेतलं. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना त्यावेळी वेळ नव्हता आणि त्यावेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बाळासाहेब थोरातांचं नाव दिलं आणि आम्ही सगळेजण त्या ठिकाणी गेलो. त्या देशातली शेती पाहिली, त्या देशातला दुधाचा धंदा पाहिला, त्या देशातल्या संशोधनाची सगळ्या गोष्टी पाहिल्या. मला आनंद आहे की मोदी त्याच्यात रस घेत होते आणि परत आल्यावर त्यांनी त्यातल्या काही गोष्टी केल्या, त्याच्याबद्दल मला आनंद आहे आणि अशा गोष्टीला मी नेहमी साथ देतो. पण एका बाजूने म्हणायचं की यांचं वोट धरून मी राजकारणात आलो, प्रशासनात आलो, आणि दुसऱ्या बाजूने या ठिकाणी येऊन फार घरातल्या पर्यंत जाऊन पोहोचायचं, अशा प्रकारची भूमिका प्रधानमंत्रीपदाला जाणाऱ्या व्यक्तीला शोभत नाही, ती त्यांनी या ठिकाणी केली. याच्याबद्दलची अस्वस्थता आम्हा लोकांच्या मनामध्ये आहे. आज निवडणूक आली, लोक ठिकठिकाणी सांगतात त्यांचे मोदीकडे बघून मतं द्या. असं गंमत आहे. उद्या त्याला एखाद्या पोराला जर पोरगी द्यायची असली तर आपण असं म्हणतो का सासऱ्याकडे बघून मतं पोरगी द्या? तर सासऱ्याने मुलगा कसा हे आपण बघतो, तो मुलगा काम करणार आहे का नाही तो बघतो, निर्व्यसनी आहे का नाही ते आपण बघतो, तो कुटुंब वत्सल आहे का नाही हे बघतो, आणि नंतर मुलीला विचारतो तुला पसंत आहे का, त्या पद्धतीने आपण जातो. पण हे काय म्हणतात, सगळीकडे कुणाचंही भाषण असतं, आम्ही काय केलेलं नाही हे सांगायची काही स्थिती नाही, त्यामुळे मोदींच्याकडे बघा आणि आम्हाला मतं द्या.
आणि इथं काय सांगतात मला माहिती नाही. इथं काही सांगत असेल असं वाटत नाही. सरांचा स्वभाव जो आहे, या बेरोजगार मुलांच्या मनाचं नैराश्य हे आपण घालवू शकतो. प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन गेले, त्याचं भाषण मी ऐकत होतो टी व्हीवर, दोन तीनदा आलं होतं भाषण. आणि मी हल्ली भाषणं त्यांची ऐकतो वेळ काढून. जर माझ्या कामात वेळ नसेल तर मी माझ्या सहकार्यांना सांगतो त्यांच्या भाषणाची टेप करून ठेवा आणि मी बाहेरून आल्याच्या नंतर मला दाखवा. आणि मला आनंद असतो की देशाचा प्रधानमंत्री महाराष्ट्रात कुठेही गेला तर देशाची प्रगती किती झाली हे सांगत नाही, शेतकऱ्यासाठी काय केलं हे सांगत नाही, बेरोजगार तरुणांची बेकारी कशी घालवली हे सांगत नाही, स्त्रियांना आम्ही संरक्षण कसे देतो हे सांगत नाही, व्यापार उद्यम उद्योग वाढेल कसा याबद्दल ते बोलत नाही. ते बोलतात शरद पवार, ते बोलतात राहुल गांधी आणि त्यांचं घर. ठिकठिकाणी सांगतात गांधी परिवार ने क्या किया. मी मागच्या सभेमध्ये सांगितलं, देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी नऊ वर्ष जवाहरलाल नेहरू तुरुंगात होते. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर देशाचे अकरा वर्षे पंतप्रधानाची जबाबदारी त्यांनी घेऊन या देशाला लोकशाहीचं राज्य दिलं. जी घटना बाबासाहेब आंबेडकरांनी दिली होती त्या घटनेने हा देश चालेल ही गोष्ट त्यांनी करून दाखवली. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या नंतर इंदिरा गांधींनी सत्ता हातामध्ये घेतली. देशाच्या गरीब माणसाच्या हिताची जपणूक इंदिरा गांधींनी केली. एका महिलेच्या हातात देश दिल्याच्या नंतर काही विरोधकांनी त्यांची टिंगलटवाळी केली, हा देश चालू शकतील का नाही असे प्रश्न उपस्थित केले. पण ते देश कसं चालवतात याची अनेक उदाहरणं आली. पाकिस्तान गमते करायला लागला, या देशामध्ये निर्वासित पाठवायला लागला. त्या पाकिस्तानला इंदिरा गांधींनी सुचवलं की हे निर्वासित पाठवायचं बंद करा. पाकिस्तानने ऐकलं नाही, सैन्य पाठवलं आणि एका पाकिस्तानचे दोन तुकडे केले, बांगलादेशची निर्मिती केली. हा इतिहास एका महिलेनं इंदिरा गांधींनी या देशामध्ये करून जगासमोर दाखवलेला आहे. आणि मोदी साहेब म्हणतात की ह्यांनी काय कौतुक केलं. आणि तीच गोष्ट राहुल गांधी, राजीव गांधींची विज्ञान, आधुनिकता याचा स्वीकार त्यांनी केला.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.